माझं नाव Pankaj Ramdas Vilekar आहे. मी राष्ट्र उन्नती संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. माझा लढा महाराष्ट्र राज्यामध्ये असलेली अमरावती जिल्ह्यातील रहाटगाव स्मशानभूमी आणि तेथे असणारं शिवमंदिर हे वाचवण्यासाठी आहे. महानुभाव पंथी यांच्याकडनं कट कारस्थान चाललं स्मशानभूमी आणि शिवमंदिर हटवण्याचं. त्यांना मंदिराचा विस्तार करायचा आहे, त्यांना मंदिर वाढवायचं आहे, तर त्यांना स्मशानभूमी हटवून शिवमंदिर हटवून त्यांना ते पूर्ण जागा ॲक्वायर करायची आहे. नव्वद गुंठे जागा असणारी शंभर वर्षाच्या वर झालेली ब्रिटिश काळापासून रेकॉर्ड असणारी स्मशानभूमी आणि शिवमंदिर सातबाऱ्यावर हिंदू स्मशानभूमीसाठी ही जागा आरक्षित आहे. त्याच्यामध्ये शंभर वर्षापासून सर्व जाती धर्माचे लोक अंत्यविधी करतात, दफनविधी करतात आणि महानुभाव पंथी यांच्यासाठी शिवमंदिर आणि स्मशान हे अपवित्र आहे, म्हणून त्यांना तिथून ते हटवायचं आहे. त्यासाठी ते कट कारस्थान करत आहेत. त्यांनी सातबाऱ्यावर नाव चढवण्यासाठी विजय लोखंडे साहेबांना विकत घेतले, करोडो रुपये लाच देऊन विकत घेतले व खोटा असा तथ्यहीन आदेश तयार करून त्यांनी हेतुपुरस्पर भ्रष्ट मार्गाने सातबाऱ्यावर नाव समाविष्ट करून घेतलं. तसेच महानगरपालिका अमरावती महानगरपालिकातील नगर रचनाला सुद्धा विकत घेतलं, तिथे सुद्धा करोडो रुपये दिले. आणि जो सरळ मार्गाने जाणारा डीपी रोड हेतुपुरस्पर स्मशानकडे वळवला, तो स्मशानकडे वळवल्यामुळं स्मशानभूमी नेस्तनाबूत झाली. जिथे शंभर वर्षा जुन्या समाध्या होत्या, त्या प्रत्येक समाधीवर शिवाची पिंड होती, ते सर्व त्यांनी नेस्तनाबूत केले. तिथून स्मशानभूमी नाहीशी केली. आणि जेव्हा त्यांनी रोडसाठी खोदकाम केलं तर त्याच्यामधून स्केलेटन निघाले. असा अधर्म महानुभाव पंथी यांनी केला. आम्ही हिंदू संघटना त्यांचा विरोध करतो, त्यांच्या विचारधारेचा विरोध करतो.